मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या सोमवारी 23 नोव्हेंबरला कशा पद्धतीने मार्केटमध्ये प्राईज ॲक्शन होऊ शकतं त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. पण याच्या अगोदर शुक्रवारी कशा पद्धतीने प्राईज ॲक्शन झाले, तर शुक्रवारच्या दिवशी मार्केट गॅप डाऊन ओपन झालं आणि गॅप डाऊन ओपन नंतर एक मार्केटने एक रेंजमध्ये काम केलेलं आहे. म्हणजे एक वोलाटाईल दिवस होता, म्हणजे रेंज जी होती, मूव्ज ज्या आल्या त्या मोठ्या मूव्ज होत्या, पण एका रेंजमध्येच त्याने मार्केटने काम केलेलं आहे. त्याआधी जर बघितलं तर बुधवारी आणि गुरुवारी आपल्याला एक अपट्रेंडमध्ये मार्केट आपल्याला दिसलं, एक अपसाईड मुवमेंट मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने झालेली आपल्याला दिसून आली. त्यानंतर एक पुलबॅक मार्केटने घेतलेला आहे आणि त्यानंतर मार्केटने एक रेंजमध्ये शुक्रवारी काम केलेलं आहे अशा पद्धतीने. आता सोमवारसाठी हीच रेंज खूप इम्पॉर्टंट आहे. वन डे टाईम फ्रेमवरती जर आपण विचार केला तर वन डे टाईम फ्रेमवरती मार्केट आता सध्या ऑल टाईम हायच्या जवळ आहे. मागच्या वर्षाच्या सप्टेंबर महिन्यामध्ये 26,277चा जो ऑल टाईम हाय मार्केटने लावलेला आहे त्याच्या एकदम जवळ आहे. आणि शुक्रवारी जर बघितलं तर शुक्रवारी आपल्याला एक रेड कॅन्डल इथे बघायला भेटलेली आहे, म्हणजे मार्केटने रेजिस्टन्स घेतलेला आहे तिथे. म्हणजे आता ह्या कॅन्डलला आपण इग्नोर करू शकत नाही. मार्केट तिथे रेजिस्टन्स घेतं आहे म्हणजे काही ना काहीतरी तिथे आहे, त्या रेजिस्टन्सला व्हॅल्यू आहे. मार्केटला 26,000च्या वरती जाता येत नाही आहे, तिथे रेजिस्टन्स फेस करतो आहे, त्यामुळे ह्या लेवलला इग्नोर करून चालणार नाही. अशा पद्धतीने एक ट्रेंड लाईन दिसते. जर मार्केटला जर खाली जायचं असेल लॉंगर टर्ममध्ये तर इथे जर असा थोडीशी खालच्या बाजूला येऊन एक टप्पा घेऊन जर जात आहे तर मार्केटमध्ये ह्या लेवलसुद्धा येताना दिसू शकतात. 25,400च्या लेवल्स येणाऱ्या काही दिवसामध्ये. आता इंट्राडेचा जर विचार केला तर चला आपण 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जाऊन बघूया की सोमवारसाठी काय इम्पॉर्टंट लेवल्स असू शकतात. तुम्ही जर 5 मिनिटाचा चार्ट जर बघितला तर तुम्हाला लेवल्स सहज दिसून येतील. हा एक स्विंग, परत शुक्रवारच्या दिवसाचा लो, त्यानंतर हा एक स्विंग आणि हा शुक्रवारचा हाय. त्यानंतर खालच्या बाजूला जर बघितलं तर हा एक स्विंग, हा एक स्विंग आणि हा खालचा एक स्विंग. ठीक आहे, तर अशाच काही लेवल्स सोमवारच्या दिवसासाठी इंट्राडेमध्ये दिसून येत आहेत, निघून येत आहेत. मी जरा हॉरिझॉन्टल लाईनने व्यवस्थित ड्रॉ करतो. जर मार्केट्समध्ये सोमवारी अशा पद्धतीने एक टप्पा घेऊन पुलबॅक घेऊन जर ही लेवल पुन्हा ब्रेक होत असेल तर मार्केटमध्ये एक अपसाईडला पॉझिटिव्ह मुवमेंट येण्याची शक्यता. आणि तसंच वरच्या बाजूच्या 26,105चा हा रेजिस्टन्स ब्रेक झाल्यानंतर वरच्या बाजूला 26,175 आणि 26,240 हे दोन इम्पॉर्टंट रेजिस्टन्सच्या लेवल्स येताना आपल्याला दिसू शकतात. त्याचप्रमाणे डाऊन साईडला 25,990 हा एक स्विंग आणि 25,925 हा एक स्विंग. मार्केटची जी क्लोजिंग झालेली आहे ती या सपोर्ट लेवलच्या जवळच, डे लोच्या जवळच क्लोजिंग आपल्याला होताना मार्केटमध्ये दिसलेली आहे शुक्रवारी. आणि जर मार्केट एक पुलबॅक घेऊन जर ही लेवल सपोर्टची लेवल ब्रेक करत असेल 26,050ची, तर मार्केटमध्ये आपल्याला 25,990 फर्स्ट लेवल आणि 25,925 ही सेकंड लेवल येताना मार्केटमध्ये आपल्याला दिसू शकते. आणि 25,050 आणि 26,105 या लेवलच्या दरम्यान आपला नो ट्रेडिंग एरिया राहील. तर या एरियामध्येच जर मार्केटने कामकाज करत राहिलं तर त्या दिवशी कम्प्लिटली अवॉइड करायचं आहे. कुठल्या तरी एका बाजूला एक पुलबॅक घेऊन ब्रेक होण्याचा वाट बघायचा आहे. ह्या लेवल्स मी टेलिग्राम चॅनलला शेअर करेन, तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून ठेवा. लिंक माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सर्वांनी टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर त्यासाठी thank you. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये उद्या.